नमस्कार. कर्ज हे प्रत्येक माणसाच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. हो, खरं आहे. असतं ना? हो, असतंच. याच विषयी मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं उभा आहे. वेगवेगळ्या कारणांमुळे कर्ज घेणं खूप जरुरीचं असतं. म्हणजे जसं की घरासाठी कर्ज, गाडीसाठी, शिक्षणासाठी, आणखी बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्यासाठी कर्ज लागतं. तुम्हाला सांगतो आता त्याच्यासाठी तुम्ही कुठे जायचं. तुमची स्वप्ने समजून तुम्हाला योग्य कर्ज देणारी एक बँक आहे बरं का, ती म्हणजे दी संगमनेर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक. अहो, गेला नाही का अजून? तर जा ना, मीही चाललोय, लगेच निघा. आणि याची नाशिकमध्ये पण शाखा आहे बरं का.